मी आज झटपट कांद्याची गोल भजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 4 कांदे मीडियम कापून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आता मी बेसन घालते. जवळजवळ पाऊण वाटी बेसन घातले मी. मी आता थोडा ओवा घालते. ओवा जरा असा हातावर असं जरा हे करून घालायचं आहे चिरडून. हे बघा, मी आता ओवा घातलाय. थोडी कोथिंबीर टाकते मी. आपल्याला जास्त हवी असेल तर जास्त टाकू शकता, मी थोडीशी टाकली आहे. थोडासा सोडा टाकलाय. घरगुती मसाला मी अर्धा चमचा टाकते. आपल्याला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट करू शकता. मीठ टाकते मी पाव चमचा, म्हणजे आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे मीठ. हे आता मिश्रण सगळं एक जीव करायचं आहे. थोडंसं आता पाणी आपल्याला लागेल ना अंदाजे, थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. हे जास्त पातळ करायचं नाही आहे. हे बघा, हे असं तयार करून घेतलेलं आहे. हे आता याचे आपल्याला गोल गोळे करून तेलामध्ये सोडायचे आहेत. मी आता गॅस चालू केलेला आहे आणि भांडं हे तापत ठेवलं आहे, भांडं तेल पण तापत ठेवलं आहे, तेल तापत आलं आहे. मी आता हे गोळे गोल करून सोडते. जसे आपल्याला छोटे मोठे कसे हवेत त्या प्रकारे करू शकता आपण. आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि ही भजी चहा घ्यायची आणि गरम गरम भजी खायची. पावसाळ्यात बऱ्याच जणांना असं वाटतं आपण पावसाळ्यात भजी खावी आणि छान लागतात पावसाळ्यामध्ये भजी. हे जरा लालसर चांगली व्हायला पाहिजे. ही बघा छान फुलत आहेत आणि ही लालसर जरा झाली का खायला पण छान लागतील, कुरकुरीत वगैरे. थोडा लाल कलर यायला पाहिजे, तांबूस कलर. छानपैकी आता तळली आहेत बघा मस्तपैकी. मी आता गॅस बारीक करते. हे बघा छान झालेली आहेत. ह्या मिरच्या मी धुवून चांगल्या पुसून घेतल्या आणि याला मध्ये खाचा पाडून घेतल्या, तसे चीर पाडून, म्हणजे ते तळताना उडणार नाहीत म्हणून आता हे तळायला टाकते मी. ही बघा कांदा भजी तयार झालेली आहेत आपली. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्तपैकी खुसखुशीत झालेली आहेत छानपैकी. पावसाळ्याच्या दिवसात हे खायला छान वाटते.